महिलांमध्ये ब्रेस्ट कॅन्सर, तोंडाचा कॅन्सर आणि गर्भाशयाचा कॅन्सर आढळण्याचं प्रमाण अधिक आहे. या पार्श्वभूमीवर लवकरच कॅन्सर प्रतिबंधक विशेष लस उपलब्ध करून दिली जाणार आहे. त्यातून देशातील 9 ते 16 वर्षांच्या मुलींना कॅन्सर प्रतिबंधक लस दिली जाणार आहे, अशी माहिती केंद्रीय आरोग्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
भारतात कॅन्सरच्या रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. या आजारानं लाखो लोकांचा मृत्यू होतोय. महिलांमध्ये ब्रेस्ट कॅन्सर, तोंडाचा कॅन्सर आणि गर्भाशयाच्या ग्रीवेचा कॅन्सर आढळण्याचं प्रमाण अधिक आहे. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं महिलांच्या आरोग्यासाठी महत्त्वपूर्ण पाऊल उचललंय. येत्या 5 ते 6 महिन्यात कॅन्सर प्रतिबंधक लस सरकारकडे उपलब्ध होईल. ही लस देशातील 9 ते 16 वर्षे वयोगटातील मुलींना दिली जाणार आहे. त्यामुळे भविष्यात कॅन्सरचा धोका टाळता येईल. कॅन्सरची समस्या गंभीर होत असताना ही लस मोठी उपयुक्त ठरणार आहे. सध्या या लसीच्या संशोधनाचा अंतिम टप्पा सुरू आहे. लवकरच चाचण्या पूर्ण होऊन ती सर्वसामान्यांसाठी उपलब्ध करून दिली जाईल, असं मंत्री जाधव यांनी सांगितलं. या लसीमुळे कॅन्सर होण्याची शक्यता लक्षणीयरित्या कमी होईल. सुरुवातीला ती 9 ते 16 वर्ष वयोगटातील मुलींना आणि त्यानंतर तिचा उपयोग व्यापक स्तरावर केला जाणार आहे. या लसीमुळे महिलांना कॅन्सरपासून संरक्षण मिळणार आहे.